आदर करायचा. आई वडील काय हे तुम्हाला माहिती पाहिजे.
लांबून घे.
आई वडिलांचं सगळं ऐकायचं.
डोळे
काय आई आहे करतील ते करते असं काय म्हणायचं नाही. कसली असले तरी ते आई असते, कसले असले तरी ते वडील असतात. बरोबर आहे का नाही? ते किती कष्ट करतात आपल्यासाठी, का करतात? काही केलं मुलांनी तर काय म्हणतात, जाऊन दे, केलं त्यांनी द्या, केलं त्यांनी द्या. बरोबर आहे की नाही? मग असं बघायचं बाळांनो, चांगलं खेळायचं, चांगलं पळायचं, थोडं खेळायचं, थोडं सगळं करायचं, सगळं करून हे बघायचं. ओके.
मी आजही सांगतो, आई वडील, आई वडील जर घरात दोन भाकरी असतील, दोन भाकरी तर तुम्हाला पहिले खाऊ घालणार, झोपणार ना रात्री तुमच्या अर्धी उरलेली खाणार.
हा. हो, आई वडील भेटत नाही. आई उपाशी उपाशी राहू शकते. मग काय काय मुले काय करतात, खूप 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 परिस्थितींवरती यायला लागतं बाबांना.
कित्येक आई वडिलाची परिस्थिती मी बघितलेली.
सगळे श्रीमंत असतात असं नसतं, त्याच्यातून खूप गरीब पण असतात.
आपण जो आई जीव म्हणतो ना, एक दोडी भाकर असते, आई म्हणते मी जेवले, मी पोटभर माझं भरले, मी जेवले, पण जेवलेलं नसते ती.
ती नसतीच जेवलेली आणि तिला काळजी असते मुलांची. आणि आपण वडील बी म्हणतो, पण ते आणून देतात तेव्हाच आई घालती ना आपल्याला. मग जास्त वडिलांचा बी आदर करायचा. काय काय म्हणतात काय नाही नाही काय वडील काय असे नसतात. आता सगळे वडील सारखे असते तर सगळं सगळं चांगलं झालं असतं. काय काय कसे असतात, काय काय कसे असतात, बरोबर आहे की नाही? पण त्याच्यापेक्षाही आपण चांगलं बनून दाखवायचं, बरोबर? चला.
चला, हा, चल चल.